नमस्कार मित्रांनो, DPharmacy 2025चे ॲडमिशन फॉर्म हे सुरू झालेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत की ते ॲडमिशन फॉर्म कसे भरायचे आहे. सर्चिंग ब्राउझरवरती जाऊन DTE Maharashtra हे सर्च करायचं आहे. तशीच मी साईटची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही कॉपी करून पेस्ट करू शकता. साईटवर आल्याच्या नंतर आपल्याला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला दिलेली माहिती ही ॲक्युरेट भरायची आहे. त्यामध्ये कॅन्डिडेटचं पूर्ण नाव, email ID, mobile number, आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य आणि आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो तो जिल्हा हे सिलेक्ट करायचं आहे आणि पासवर्ड हा टाकून रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण जो मोबाईल नंबर दिला आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP टाकून क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती आपलं रजिस्ट्रेशन झालं आहे असा एक मेसेज येईल. त्यानंतर क्लिक here for login या बटनावरती क्लिक करून समोर जायचे आहे. आपल्याला मोबाईलवरती जो ॲप्लिकेशन ID आणि आपला जो पासवर्ड आहे हा टाकून लॉगिन या बटनावरती क्लिक करून समोर जायचे आहे. Your form is unlock असं दाखवत असल्यामुळे आपण आपला फॉर्म हा पूर्ण फिल करून घेणार आहोत. सिलेक्ट स्क्रुटिनी मोड यावरती क्लिक करून आपण आपले डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन मोड कसे घेणार आहे हे सिलेक्ट करायचे आहे. ज्यांना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन हे ऑनलाईन चेक करायचे आहे त्यांनी ई स्क्रुटिनी मोड सिलेक्ट करायचे आणि ज्यांना कॉलेजला जाऊन व्हेरीफाय करायचे आहे त्यांनी फिजिकल स्क्रुटिनी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड यावरती क्लिक करून कन्फर्म हे ऑप्शन क्लिक करायचे आहे. विद्यार्थी हा 12th कोणत्या राज्यातून पास झाला आहे ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करून कन्फर्म करायचं आहे. आपण कोणत्या जिल्ह्यातून 12th pass out झालो आहे ते सिलेक्ट करायचे आहे आणि आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत त्यासाठी आपल्याकडे कोणता पुरावा आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी आपण TC, domicile, birth certificate हे सिलेक्ट करू शकतो. यामध्ये आपल्याला कास्ट रिझर्वेशनची पूर्ण डिटेल ही भरून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो ते कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे आणि आपल्याला कास्ट इश्यू अथॉरिटी हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. फिजिकली हँडिकॅप असेल तर यस, नसेल तर नो हे सिलेक्ट करायचं आहे. पॅरेंट्स हे डिफेन्समध्ये असेल तर यस किंवा नो हे सिलेक्ट करायचं आहे आणि कोणी ऑर्फॅन असेल तर त्यांनी पण यस नो हे सिलेक्ट करायचं आहे. नॅशनॅलिटीसाठी आपल्याकडे कोणते डॉक्युमेंट्स आहे हे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. 10वी आणि 12वीची माहिती भरून आपल्याला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करून समोर जायचं आहे.
त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन ही फिल करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपलं जन्मतारीख, जेंडर, आपला इन्कम किती आहे ते, कास्ट, मातृभाषा, आपला ॲड्रेस हे पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पासपोर्ट साईज हा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला पूर्ण डॉक्युमेंट्स हे अपलोड करून घ्यायचे आहे. त्यामध्ये 12thची मार्कशीट, 10thची marksheet, TC, domicile, nationality, caste, income certificate हे आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. सगळे डॉक्युमेंट्स अपलोड झाल्याच्या नंतर सेव्ह अँड प्रोसीड यावरती क्लिक करून कन्फर्म यावरती क्लिक करा. नंतर ॲप्लिकेशन फी पे करून आपला फॉर्म डाउनलोड करून घ्यावा. अशाच अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.